सांगले तालुक्यात वडगाव या गावाला बाळू मामा बिरुदेव येथे बसलाय गादीला.
शाबाश शाबाश.
आशीर्वाद तुमचा सर्व लहान थोराला, आशीर्वाद तुमचा सर्व लहान थोराला. राजा राणीचा संसार सुखान रे चालला, दोन चिमणी पाखर किलबिल करती घराला.
बोल बोल.
दृष्ट लागली कोणाची,
बोल बोल.
दृष्ट लागली कोणाची, डवार द्यात मोडला. अनिल भाऊ निघून गेले त्या देवाच्या हाकेला. चुरणी लागली त्यार आई बापाला, जुरणी लागली त्यार आई बापाला.
शाबाश शाबाश.
मित्रांच्या हृदयात आठवणींची पेटते रे वात, तू दिसला नाही चौकात का सोडली सामची साथ. अश्रूंचा पादर फुटला आपोआप रे डोळ्याला, परतून ये रे मित्रा साध घालतो देवाला.
शाबाश शाबाश.
भावपूर्ण श्रद्धांजली तुझ्या चरणाला, थाप मार डिंबाड्या तुझ्या डोलाला. सुंबरान मांडल सुंबरान या मांडल, मैदानाच्या जाग्याला मैदानाच्या या जाग्याला. मारी कुणाला हळे मारी कुणाला, कलियुग्या संताला संत बाळूया मामाला.
काशी लिंगाला वन काशी या लिंगाला पंढरीच्या देवाला मरगा बिरुया नाताला. देवा चरण बघा वंदून, पाया देवाच्या बघा पडून जातो माझ्या मार्गाला. ओवी सुटल्या जाग्याला ववी सुटल्या जाग्याला. आता माझ्या मारी नवे पडदा तांब्या घेऊन निघून या गेली यावे बाहेरल्या या बाजूला. तांबोळा भरून पाण्यावर पाणी घेऊन निघून या यावे घर बघाया वाड्याला. चंदनाच्या या बघा पाटव रायानाच्या या बघा गर्दीन बसायला दिलाया. अका माझी माया वाव पाटावर या बसले.
राजू पारपूर्वी काळाला पहिल्या सत्ययुगाला आणि सत्यहाल मताच्या गाण्याला वैवी सुटलेल्या जाग्याला आणि लावलेल्या कथेला त्या तब्रिका रायणाच्या वाड्याला जसं ब्रिका अक्का मायवाला भरला तांब्या दिला त्या जाग्याला.
जशी अक्का मायवा निघून गेली बाहेरल्या बाजूला चुळामुळ लागली होती भरायला, पायावर पाणी अक्का मायवानं घेतली, निघून आली घर वाड्याला मात्र त्या जाग्याला.
जसा काय ब्रिका बेलचंदनाचा पाट दिला बसायला, अक्का मायवा पाटावर बसली त्या जाग्याला. रायाना लागला होता अक्का मायवाला ता बोलायला.
राया नाया बोलत बोलत वय, राया नाया बोलत बोलत वय, कस काय येणाऱ्या केली सवय, कस काय येणाऱ्या केली सवय, अक्का माझी मायवा मायवा वे, बोलायला लागली लागली वे, पोळियाच्या निमतान निमतान वे, निमतान आलो या आलो या वे, पाहुणे आलोय जोडायला जोडायला वे, दोघाई आलो या बघायला वे, एवढया ऐकून ऐकून वे, रायनाच्या जीवाला जीवाला वे.
जसं काय रायना लागला बोलायला अक्का मायवाला, कसं काय येणं केलंच गरीबाच्या आता घरवाड्याला.
एवढा बोलणं ऐकून घेतलं अक्का मायावा लागले होते बोलायला, पुढे आलोय करायला, पाहुणा आलोय जोडायला लागली होती बोलायला मात्र त्याचा गेला.
सोगई आलोय बघायला असं म्हटल्यानंतर मी का रायनाच्या जीवाला आनंद झाला त्या जाग्याला.
अक्का मायावा लागली होती बोलायला, तुझ्या 7 जण मुली कुठं आहेत, मला धावाच्या दिवसाला मात्र त्याचा गेला.
जसं का रायाना निघून गेला बाहेरल्या बाजूला, सात जण मुलींनी हा काळी मला नव्हता मारायला त्या ठिकाणाला.
जसं बापाचं बोलणं ऐकून घेतलं, 7 जणी निघून आल्या घर वाड्याला, त्याच्या ओळीनं उभा राहिला मात्र त्याचा गेला.
जशा काय वळीनं उभा राहिला त्यावेळी का मायवान सात मुलीवरनी नजर टाकली त्या जाग्याला. सर्वात नानगी मुलगी लववा नावाची पसंत आली अक्का मायवाला त्या ठिकाणाला.
अक्का माझ्या माईला, अक्का माझ्या माईला, अक्का माझ्या माईला, अक्का माझ्या माईला, लहानगी मुली.
मुलगी लववाया नावाची पसंत या आली, पसंत या निघून या गेली या बघा गेली या, निघून या गेली या बघा गेली. बाजार या पेटला, बाजार या पेटला, पहिला बाजार कशाचा, पहिला बाजार कशाचा. हळदिया कुंकवाचा या बघा कुंकवाचा, हळदिया कुंकवाचा या बघा कुंकवाचा.
जसं काय ब्रिका पसंत केली लव नावाची मुलगी त्या जाग्याला निघून गेली ब्रिका बाजार पेटेला त्या जाग्याला पहिला बाजार तिनं हळदी कुंकवाचा केला त्या ठिकाणाला.
जसा हळदी कुंकवाचा बाजार केला, दुसरा बाजार केळा नारळाचा लागले होते करायला मात्र जाग्याला.
जसं काय ब्रिका बाजार केला निघून आली गरवाड्याला. एवढ्याच ब्रिका लववा नावाच्या मुलगीला काय लागली होती आता करायला त्या ठिकाणाला.
जसं राजे रायनाच्या गर्दीनं साज शिंगार करून पाटावर बसवली होती लववाला अक्का मायवानं कुंकवाचा टिळा लागली होती लावायला मात्र जाग्याला.
जसा काय कुंकवाचा टिळा लावला ब्रिका केळा खणा नाळानं तिची ओटी भरली त्या जाग्याला लागली होती आता काय बोलाय त्या ठिकाणाला.
जशी रायनाला लागली होती बोलायला, मला ही मुलगी पसंत आहे, या मुहूर्त बघतो साखरपुड्याचा आणि साखर साडी घेऊन येतो तुझ्या वाड्याला मात्र जाग्याला.
एवढं ऐकून घेतल्यानंतर काय रायना लागला होता आता बोलायला.
एवढ्याच या वेळेत एवढ्याच या टायमात रायनाच्या या गर्दीनं, रायनाच्या या गर्दीनं कोणी बघाया पोटाचा स्वयंपाक या केला यावे, अक्का माझ्या या माईला भरला तांब्या या दिला यावे. माझी माय निघूनच या गेली यावे, बाहेरल्या बाजूला बाहेरल्या या बाजूला मुळया भरून निघूनच आली यावे, घर बघाया वाड्याला वे, घर बघाया वाड्याला.
जसं काय ब्रिका रायणाला सांगितलं आपल्या घरतीला, जसं ब्रिका पोळी पातीचा जसं ब्रिका पोळी पूर्ण,
पोळी पातीचा स्वयंपाक केला, भरला तांब्या दिला अक्का मायवाला. अक्का मायवानं भरला तांब्या घेतला, निघून गेली बाहेरल्या बाजूला. चुळामुळ आली होती भरायला मात्र जाग्याला.
जशी काय तिने तुळामुळे भरली त्या जाग्याला येऊन बसली ब्रिका बसकारावरती त्या ठिकाणाला. रायणाच्या घरतीने ब्रिका पोळी पातीचं भोजन लागली होती आता वाढायला.
जसं भोजन लागली होती वाढायला, अक्का मायवा भोजन लागली करायला, जीवन खावणार तिरपती झाली. रायांनाचा निरोप घेतला आणि वाटेल आली होती चालायला मात्र जाग्याला.
जशी काय वाट लागली चालायला, पाठीमागल्या बाजूला ब्रिका बंधू बिरापण त्या जाग्याला.
तान्या माझ्या देवाने या देवाने वे, सोन्याचा चेंडू बघा चेंडू बिवे, चेंडू घेतला हाताला, चेंडू घेतला हाताला, चेंडू घेतला हाताला, चेंडू घेतला हाताला. चेंडू बघाया उडवीत, चेंडू बघाया उडवीत, खेळ बघाया खेळत, खेळ बघाया खेळत. निघून गेला याव गेला यावे, तीन डोळ्या वारुळाच्या जवळ वारुळ जवळ जाऊन उभा बघाया राहिला, वारुळावर जाऊन उभा बघाया राहिला. चेंडू त्याने या दुगरला, चेंडू त्याने या दुगरला, आकाश मध्ये या दुगरला, आकाश मध्ये या दुगरला. दुगरल्याला चेंडू बघा चेंडू बिवे, शंभू महादेवाच्या या देवाच्या वे, रावळाच्या या कळसाला, रावळाच्या या कळसाला जाऊन या बडवला, जाऊन या बडवला.
जसं ब्रिका बंधू बिरापाने त्या जागेला खिडकीमधला चेंडू घेतला आणि ब्रिका चेंडू उडवीत उडवीत ब्रिका निघून आला त्या तीन डोळ्या वारुळाला त्या जाग्याला.
जसं वरुळावर उभा राहिला, चेंडू जुगारला, आकाश मात मार्गाने चेंडू गेला कैलास गादीला मात्र जाग्याला.
जसं ब्रिका कैलास गादीला शंभूदेव महादेव आणि महादेवाच्या ब्रिका सोन्याच्या कळसाला जाऊन ब्रिका चेंडू धडाकला त्या जाग्याला.
जसा चेंडू बडवला तोपसारखा आवाज झाला, देवाच्या रावळाचा कळस वाकला त्या पहिल्या सतयुगाला.
जसा काय ब्रिका चेंडू ब्रिका काचू म्हणजे अंगणात माणिक मोती चौकात जाऊन पडला त्या जाग्याला. मंत्र
जसं तीन त्रिपी रावळ फिरलं देवाचं त्यावेळी चिंता पडली जीवाला. शंभू महादेवाने हाकाळे मारले आपल्या सेवकाला मात्र जाग्याला.
जसं काय सेवकाला हाकाळी मारल्याने लागला होता बोलायला बाहेरल्या बाजूला. कसला ब्रिका तोप खाण्यासारखा आवाज आलाय जाऊन पाहिजे आता बघायला.
आणि एवढ्या बघा वेळेत गा, एवढ्या बघा गा. मंतर देवी नारायण निघून बघा गेला या गा. काचूया बंदी अंगणाला गा, काचूया बंदी अंगणाला गा. नेतरान पाहिलं गा, देवा गायाच्या रवळाचा गा. कळस बघा वाकल्या लागा, कळस बघा वाकल्या लागा. एका तुया बंदी अंगणा लागा, सोन्या गयाचा चेंडू गिगा.
जसं ब्रिका शंभूदेव महादेवाचा सेवक ब्रिका मंतरदेवी नारायण त्या जाग्याला निघून गेला आणि ब्रिका रावळाचा कळस नेत्रानं पाहिला. कळस वाकडा झालेला त्या जाग्याला काचू मध्ये अंगणाला आणि माणिक मोती चौकाला. जसा ब्रिका सोन्याचा चेंडू पडलेला नेत्रानं पाहिला त्या जाग्याला.
जसा नेत्रानं पहिला विचार केला मनाला, निघून गेला शंभू महादेवाच्या जवळल्या बाजूला. शंभू महादेवाला लागला होता बोलायला मात्र जाग्याला.
जसं काय ब्रिका बाहेरल्या बाजूला ब्रिका सोन्याचा कळस वाकडा झाला, सोन्याचा चेंडू ब्रिका कळसाला बडवला.
माणिक मोती चौकात ब्रिका सोन्याचा लाल चेंडू पडलाय त्या जाग्याला.
त्याचाच आवाज झाला असा लागला होता बोलायला, त्यावेळी शंभू महादेव लागला होता बोलायला. अरे चेंडू बाबा कुणाचा आहे मात्र त्या जाग्याला.
एवढा ऐकून घेतला आणि ब्रिका मंत्रदेवी नारायण लागला बोलायला. जसे ब्रिका गवळ्यांच्या बाळाचा ब्रिका कृष्णाचा चेंडू रुपयाचा आया, जसं ब्रिका सुरवंतीच्या बाळाचा मायवाचा बंधूचा ब्रिका हाय त्या जाग्याला.
तसा तेवढं बोलणं ऐकून घेतलं शंभू महादेव लागला होता बोलायला मात्र त्या जाग्याला.
जसं काय लागला बोलायला, अरे कुणाचा तर असून दे दे फिरकडून खालच्या बाजूला. एवढा ऐकून घेतला आणि ब्रिका मंत्रदेवी नारायण त्या जाग्याला.
एवढ्या या बाळू खरोखर आजकाल बघायला गेलं तर
या जगामध्ये संख्या कारण
मुलींची संख्या कमी होत चालल्या आणि या जगाच्या पाठीवर जर बघायचं गेलं तर मुलगीची शिवाय श्रेष्ठ कुणी नाही.
मुलां होय
कारण मुलगी श्रेष्ठ तरी आई एक, ती मुलगी एक आई बनते.
होय, आपल्या घरात एक आजी पणजी जन्माला आल्यागत वाटतंय ते.
आणि जर मुलगी जर घरात असेल लक्ष्मी आहे घरात.
तर लक्ष्मी आहे घरात आपल्या. होय,
पण आजकाल काय होत चाललंय, मोबाईल इंटरनेटच्या युगात सर्वजण प्रगती करायला लागल्यात आणि दुसरीकडे बघायला गेलं तर स्त्रीभ्रूण हत्येचं जास्त प्रमाण वाढलंय.
काय उचालले आणि मुली होय,
म्हणून ती मुलगी एक पोटातली काय म्हणते आईला, आई मी सांगत सांगत जाईन, आई मी सांगत सांगत जाईन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मारू नको तू माझी गवैरीन.
काय म्हणते?
वंशाचा दिवा म्हणून मुलग्याचं करता संगोपन. वंशाला दिवा पाहिजे म्हणून मुलग्याचं संगोपन करायचं, त्याला चांगल्या शाळेत घालायचं
कारण मेल्यावरती तोच पाणी घालणार आहे ना.
आणि मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार.
होय.
दोन्ही घरी मी प्रकाश देईन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन.
जरा आधी हे फोटो घ्यायचे. बाळूमामा जरा हे गाणं संपलं का नाही, गाणं संपलं नंतर फोटो घ्यायचे.
जिजाऊई नसती का शिवबा झाला असता का?
आज बघायला गेलं तर जिजाऊ मातेला जर जन्माला घातलं नसतं
जर जिजाऊ मातेच्या आई बाबांनी जर विचार केला असता ही मुलगी आणि हिला मारून टाकूया, हे हिंदवी स्वराज्य घडलं नसताना आज आपण इथं गाणं म्हणू शकलो नसतो.
तर शिवबा आला असता काय? कारण त्यावेळी परवानगी घ्यायला लागली असती.
हा, हत्या करू नको तू गदाटून, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन. संस्कार तुझ मी जपीन, माना पानन राहीन, दिल घरी मी सुखान नांदीन, मला मारू नको तू माझी गवैरीन, मला मारू नको तू माझी गवैरीन.